नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रोशन पाटील आणि हे माझ्यासोबत माझे वडील आहेत विश्वास पाटील. आम्ही आत्ता आहोत आमच्या शेतात अ, पाळे, अ, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. अ, मित्रांनो, आम्ही इथे या शेतीत अ, कलिंगड पीक घेतलं आहे. जवळजवळ आपलं चोवीस गुंठ्याचं अ, शेत आहे. त्यामध्ये आम्ही सिजेंटा कंपनीचं सिंभा हे वाण लावलेलं आहे. ते जवळजवळ या प्लॉटला आता साठ ते सत् सॉरी सत्तर ते एकाहत्तर दिवस झालेले आहेत. अ, तर सत्तर ते एकाहत्तर दिवसात अ, आम्हाला जी पण मदत केली आहे रोप अ, बी लावण्यापासून तर रोप तयार करण्यापर्यंत, नाही तर रोप तयार करण्यापासून तर आत्तापर्यंत तुम्हाला जे कलिंगड पीक मागे दिसत आहे, हे एवढं चार चार ते पाच पाच किलोपर्यंत फळ येण्यापर्यंत हे सर्व भारत ॲग्रीने मदत केली आहे. अ, जेवढंच आम्ही याच्यात कष्ट दिले आहेत तेवढंच श्रेय भारत ॲग्रीला पण जातं. कारण की जे पण रोग आले या टरबूज पिकामध्ये अ, किंवा हे फळ सेटिंगपर्यंत, फळ सेटिंग झाली त्यानंतर जे पीक आता जवळजवळ जे कलिंगड आहे अ, सरासरी तीन ते चार पाच किलोचे झालेले आहेत. जास्तीत जास्त फळ सात किलोचं आहे आणि कमीत कमी दोन किलो आहे. दोन किलोच्या पुढे स-, सरासरी फळं दिसतात. प्लॉट बघू शकता माझ्या बाजूला की अतिशय उत्कृष्ट प्रमाणे झाड जमलेलं आहे, वेली पण पसरलेल्या आहेत. त्यामुळे जे आपलं कलिंगडाचं जे फळ आहे ते उन्हामुळे त्याला फटका बसत नाही. तुम्ही हे बघू शकता. आणि सेटिंग पण तुम्हाला एकदा दाखवून देतो. अं, जवळजवळ इथे आता चार बाय चार, अ, जागा आहे. तर इथे बघू शकता हे आपलं साडेतीन ते चार किलोचं फळ आहे, चार किलो. अ, आणि इथे जे फळांची संख्या आहे हे बघा, एक दोन तीन चार पाच. आणि इथे मित्रांनो हे, अ, छोटं फळ आहे, याचं आपल्याला आपल्या उत्पादनात हे मोजलं जाणार आहे. कारण आणि हे बघा मित्रांनो इथे, अ, आणि इथपर्यंत तुम्ही हा प्लॉट बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, की माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही, अ, शेती करताना कोणत्याही, अ, काही अडचण आल्यास तुम्ही भारत ॲग्रीला संपर्क करा. भारत ॲग्रीची जी, अ, व्ही आय पी सुविधा आहे त्याचा पण तुम्ही वापर करू शकता. त्याच्याने आपल्याला, अ, व्हिडिओ कॉलने, अ, तुम्ही जे पण रोग आला किंवा काही प्रॉब्लेम झाला तुम्ही डायरेक्ट, अ, जे पीक आहे त्याला दाखवून त्याच्यावरती काय सल्ला हवा ते तुम्हाला व्हिडिओ कॉलवरतीच आणि त्याच्यावरती कोणती फवारणी घ्यावी, कोणते लिक्विड सोडावे हे सर्व तुम्हाला भारत ॲग्रीवरती भेटतं. तर, अ, मित्रांनो, माझं हेच म्हणणं आहे की आपला शेती व्यवसाय हा पूर्णपणे त्याला प्राधान्य द्या आणि आधुनिक जसा आताचा काळ जो आधुनिक झाला आहे तशाच प्रमाणे आधुनिक शेती करा आणि चांगला सल्ला घ्या, हेच माझं म्हणणं आहे. आणि मी हे सर्व श्रेय भारत ॲग्रीला देतो आणि भारत ॲग्रीला धन्यवाद करण्याकरता मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुमच्यापर्यंत हे प्रसार करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. मित्रांनो, आ, एवढंच. जय जवान, जय किसान.